अतिक्रमित जागेचा वाद, पोलिसात तक्रार, माजी सरपंच गजानन यांना केले त्रिकुटाने ठार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती आणि आजची घटना ही बघायची आपल्याला बुलढाणा जिल्ह्यामधली. तर गावागावामध्ये किरकोळ कारणातून वादावादीचे प्रसंग उद्भवत असतात. हे वाद वेळेच्या वेळी मिटवणे आवश्यक असते आणि तंटामुक्ती समिती हे काम करत असते. मात्र काही वेळा दोन्ही बाजूंकडून वाद मिटण्यासाठी आवश्यक प्रयत्न होताना दिसत नाहीत. परिणामी वाद वाढत राहतात आणि त्यातूनच एखाद्याचा बळी जाऊ शकतो. हे बुलढाणा जिल्ह्यातील एका माजी सरपंच आणि अन्य लोकांचा तीन गुंठे अतिक्रमित जागेवरून वाद निर्माण झाला होता आणि या वादातूनच अनेकदा हाणामारीचे प्रकरणही झाले होते. यांच्या तक्रारीही पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या, पण तोडगा मात्र निघत नव्हता. अखेरीस माजी सरपंचांना खुनाने या प्रकरणाचा दुर्दैव शेवट झाला आणि त्यांना मारणारे तिघे तुरुंगात गेले. बघूया सविस्तर घटना काय घडली, कशी घडली आणि कुठे घडली. खेडेगावामध्ये घडत असलेले प्रकरणं असंच बुलढाणा जिल्ह्यामधील एक संग्रामपूर तालुक्यातील तामगाव पोलीस स्टेशनच्या बावीस किलोमीटर अंतरावरील असलेले कोलंद हे गाव. आता कोलंद या गावामध्ये गजानन देऊळकर हे माजी सरपंच राहतात. त्यांच्या कुटुंबात पाच भाऊ आहेत आणि पाच भाऊ आपापल्या कामात व्यस्त असायचे. त्यांच्या कुटुंबात पाच एकर शेती असून या शेतीत सर्वच भाऊ मेहनत करून उत्पन्न काढायचे. गजानन देऊळकर यांच्याजवळ गावात तीन गुंठ्यात अतिक्रमित जागा होती. त्या जागेवरून गजानन देऊळकर यांचा नितीन ठाकरे, ज्ञानेश्वर काळे, अमोल म्हसाळ या तिघांसोबत बऱ्याच वेळा वाद झाला होता. बरेच वर्षापासून ताब्यात असलेल्या त्या जागेवर गजानन यांनी जबरदस्तीने ताबा केला असल्याने या तिघांचे मत एक होते. मात्र याच कारणावरून ऑक्टोबर महिन्यात वाद झाल्याने गजानन यांचे भाऊ यांच्या भावाचं नाव रमेश देऊळकर यांनी तक्रार दाखल केल्याचे तामणगाव पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले होते. रमेश देऊळकर यांना शिवगाळ करत गजानन यांना मारून टाकू अशा गंभीर धमक्या हे नेहमी देत होते. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी गजानन देऊळकर शेतातून रस्त्याने घरी येत असताना नितीन ठाकरे आणि मात्र त्यांचे आणखी सहकारी या दोघांनी त्यांना या गजाननना पकडा, याचा खून करू असे म्हणत अश्लील शिवगाळ केली होती. तेव्हा गजानन देऊळकर यांनी पोलीस स्टेशनला धाव घेऊन तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून त्यांच्यात वैर निर्माण झाले होते. आता गजानन देऊळकर त्या तिघांचेही मनात सलग मात्र हा नेहमी सलत होता आणि नेहमी पोलीस स्टेशनला तक्रार देणाऱ्या गजानन यांना संपू याला संपून टाकायचं असा त्यांनी सूड उगवायचा ठरवला. त्यासाठी ते तिघेही संधीची वाट पाहत होते. मात्र दिनांक सव्वीस फेब्रुवारीला सायंकाळी कोलन परिसरात वादळवारा, गाळपीट व अवकाळी पावसाने तांडव केले.
आता गावकऱ्यांच्या घरावरील टीनपत्रे व घराची पडझड झाली होती. गजानन देऊळकराचे भाऊ प्रल्हाद यांचे घरकुलाचे बांधकाम सुरू असल्याने काही नुकसान झाले का ते पाहण्यासाठी गजानन रात्री नऊ वाजाच्या दरम्यान घराची पाहणी करण्यासाठी गेला. आता तिथे घडला असं तसेच गावातील काही व्यक्तीच्या घरातील टीनपत्रे उडले होते. ते पाहण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी पूर्ण गाव गोळा झाले होते. तेथे नितीन ठाकरे, ज्ञानेश्वर काळे व अमोल मसाळ उपस्थित होते. गावातील वीज पुरवठा खंडित झाल्याने सर्वत्र अंधाराचे साम्राज्य पसरले होते. रात्री दहा वाजता गजानन गावापासून काही अंतरावर शेतात जात असल्याचे त्या तिघांनी बघितले आणि हीच संधी साधत गजानन याचा गेम करायचे या तिघांनी ठरवलं. आता गजानन यांना रस्त्यात अडवून अंधाराचा फायदा घेत नितीन ठाकरे, ज्ञानेश्वर काळे आणि अमोल मसाळ यांनी लाथाबुक्क्यांनी तुडवले. नंतर काळ्या काठ्या घेऊन त्यांच्यावर तुटून पडले. काही वेळ गजानन यांनी प्रतिकार केला, पण तिघांच्या हल्ल्यात काठ्यांचे फटके डोक्यावर बसल्याने गजानन जमिनीवर कोसळले. डोक्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या, पण त्या तिघांची मारहाण सुरूच होती. काठीची घावही वर्मी लागल्याने काही क्षणात गजानन यांचा मृत्यू झाला. गजानन यांचा मृत्यू झाल्याची खात्री पटताच तिघांनी घटनास्थळावरून पळ काढला. बुधवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सात वाजता मात्र असावेत कोलन ते माळेगाव दरम्यान असलेल्या कच्च्या रस्त्याखाली खोलगट नालीत कोलचे गावचे सरपंच गजानन देऊळकार यांचा मृतदेह पडलेला असल्याची कुजबूज गावात सुरू झाली. आता हळूहळू घटनास्थळावर बघणाऱ्यांची तोबा गर्दी जमत होती. तिथे लोकांचा समूह तयार होत होता. या घटनेची खबर तामगाव पोलिसांना सकाळी साडेआठ वाजता देण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार आपल्या सहकाऱ्यांसह काही मिनिटात घटनास्थळी पोहोचले. पोलिसांना पाहताच बघणाऱ्यांची गर्दी पांगत होती आणि रस्त्यालगत खोलगट भागात गजानन देऊळकार यांचा मृतदेह पडलेला होता. त्यांच्या डोक्यावर मारहाणीच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. डोक्यातून रक्त निघल्याचे तसेच दोन्ही पायावर जखमा दिसत होत्या. दोन्ही पाय सुतळीने बांधले असल्याने हा घातपात असल्याची पोलिसांना खात्री पटली होती. तर मृतकाच्या गावातील नितीन महादेव ठाकरे, ज्ञानेश्वर भास्कर काळे, अमोल ब्रह्मदेव मासाळ यांच्यासोबत गावातील अतिक्रमित जागेवरून बऱ्याचदा वाद झाले असून त्यांनी मृतकास जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे पोलिसांना गावकऱ्यांनी सांगितले. आणि घटनेला इथून टोह फुटला आणि पोलिसांसमोर बऱ्याचशा गोष्टी पुढे सोप्या झाल्या. पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी वरोड बकाल येथे हलवला. गजानन देऊळकर यांचे भाऊ प्रल्हाद मोतीराम देऊळकर यांनी तामगाव पोलीस स्टेशनच्या तक्रार दाखल केल्याने पोलिसांनी नितीन महादेव ठाकरे, ज्ञानेश्वर भास्कर काळे, अमोल ब्रह्मदेव मसाळ व एकोणचाळीस या तिघांवरती गुन्हा दाखल केला. मात्र या तिघांना ताब्यात घेतले होते आणि सायंकाळी गजानन देऊळकर याच्या मृतदेहावर मोठ्या शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले.
आणि अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तिन्ही आरोपींना संग्रामपूर न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने आरोपींना दोन मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आणि पोलीस तपासात गावातील अतिक्रमित जागेच्या उफाळलेल्या वादाचे पर्यावसन कट्टर दुश्मनी झाल्याने माजी सरपंच देऊळकर यांचा तिघांनी खून करून त्यांचा खून करून हे प्रसार झाले होते. पण मात्र पोलिसांनी यांना बरोबर चोवीस तासाच्या आत तुरुंगवासात आणले. काही गुंठे अतिक्रमित जागेच्या क्षुल्लक वादातून गजानन देऊळकर यांची हत्याही झाली होती. काही वर्षाआधी गावातील तंटे गावातच सोडवण्यासाठी तंटामुक्ती गाव समिती मोलाची कामगिरी करून करत होती. आजही तंटामुक्त समित्या कागदावर अस्तित्वात आहेत. तंटामुक्त गाव समितीने परस्पर सामंजस्यपणे वाद सोडवता अशा तर कदाचित एक दिव एक जीव वाचला असता असं म्हणता येईल आपल्याला. कोणत्याही गावात होत असलेल्या वाद तंटामुक्ती समितीने लक्ष देऊन सोडवण्यास पुढील अनर्थ टळतील यात शंका नाही. या घटनेचा तपास जिल्हा पोलीस आणि यांची सर्व टीम ही करत आहे. बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष हे एक पद ग्रामपंचायतमध्ये ठरवून दिलं असतं. लोकांचाच एक न्यायाधीश थोडक्यात आपण छोटा गावातला असं म्हणूया. आणि हा गावातले छोटे मोठे वाद मिटवत असतो, समजून सांगण्याचा प्रयत्नही करत असतो. वेळ पडली तर पोलीस स्टेशनपर्यंत ही बातमी जाते, पण मात्र खुनापर्यंत ही गोष्ट घडू नये यासाठी ही एक तंटामुक्ती अध्यक्ष कमिटी ही काम करत असते. मात्र या गावामध्ये थोडासा काहीतरी जाग्याचा अतिक्रमित जाग्याचा वाद होता. अतिक्रमित जागा म्हणजे गव्हर्नमेंटची जागा होती, सरकारची. त्या जागेमधून यांच्या वाटण्यासाठी यांचा वाद चालू होता आणि याच्यामधूनच माजी सरपंच गजानन यांचा यांनी खून केला तिघांनी, म्हणून आपण त्रिकुटाने ठार केले असे यांना म्हटले. तर या स्टोरीला आपण थांबूया इथेच आणि भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची व अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला नॉलेजेबल बनवण्यासाठी आपलं चॅनल हे तत्पर सदैव आपल्यासोबत असेल. धन्यवाद.